हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, कांद्याची पात दाखवते मी तुम्हाला, सकोई आहे ही. तर आता मी याला मस्तपैकी बारीक असं कापून घेणार आहे, हे बघा. आणि मस्तपैकी असं शेंगदाण्याचे कूट टाकून आणि चवड्या टाकून बनवणार आहे मी. ओल्या चवड्या तर नाही आहेत, पण सुक्या चवड्या टाकून बनवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मस्त बारीक कापून घेणार आहे मी ही कांद्याची पात. निवडून घेतली तिला आधी, तिला असं डोके पण असतात ना, आधी मस्त निवडून घेतली आणि ते वरचे डोके असतात ते पण कापून घेतले, स्वच्छ निवडून घेतली. मागे पिवळी पिवळी राहते ती पण काढून घेतली आणि मस्त बघा अशी हिरवीगार निवडून घेतली मी, हे बघा. तर अशा प्रकारे आणि आता बारीक कापून घेणार आहे आणि मस्तपैकी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. बालटी आहे माझी, मी आहे ना असं धुण्या चुण्यासाठी आहे ना मस्त दोन छोट्या छोट्या बादल्या घेतलेल्या आहे, मस्त छोट्या छोट्या असं काय पण धुण्यासाठी. ही बघा, अशी बारीक कापून घेणार आहे मी. एक आहे ना असं मटण मासा वगैरे ती धुण्यासाठी आणि एक आहे ना असं व्हेज वांगे, असं मेथीची भाजी, पोकळ्याची भाजी, कांद्याची भाजी अशी धुण्यासाठी एक बादली स्पेशल आहे व्हेजसाठी, कारण आमच्या घरात बाकीजण खाता, बाकीजण खात नाही, त्यासाठी मग दोन बादल्या घेतल्या आहेत मी. तर बघा, अशा प्रकारे ही कांद्याची पात मी आता सर्व काही इथं कापून घेतलेली एकदम बारीक, ही बघा. आणि अशी बारीक कांद्याची पात कापले ना तर शिजायला पण वेळ लागत नाही तिला, त्यासाठी अशी बारीकच कापून घेते मी. आणि अशी एकमेकांमध्ये पण गुंतत नाही, त्यासाठी अशी बारीक कापून घेते मी. तर चला आता मस्तपैकी बघा, पहिले पण धुतली होती तरीसुद्धा आता पण बादलीमध्ये टाकून मी इथं धुवून घेणार आहे. आणि आता आहे ना बिना पाण्याची हिला शिजायला टाकायची, कारण की हिच्या अंगाचं पाणी सुटतं, त्यासाठी मी इथं गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही कांद्याची पात आता टाकायची आहे. आता मी इथं ही कांद्याची पात टाकणार आहे. अशा प्रकारे सगळी कांद्याची पात मी इथं टाकून दिलेली. आता चवड्या धुतलेल्या आहे मी. या बघा, या सुक्या चवड्या मस्तपैकी भिजत घातल्या होत्या थोड्या आणि मस्त धुवून घेतल्या आणि आता इथं टाकल्या आणि एक टमाटा बारीक चिरून टाकलेला आहे आणि खूपच छान मस्त बघा. आता ही भाजी आपली शिजते ना तोपर्यंत मी इकडं साईडला आहे ना भाकरी करून घेणार आहे, कारण की कांद्याच्या पातमध्ये आहे ना आणि शेंगदाण्याचे कूट लावून केलेली कांद्याच्या पातमध्ये आहे ना भाकरी खूप छान लागतात. आणि मी तर परत अजून चवड्या पण टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे तर जास्तच भारी लागते ती. त्यासाठी भाजी भाजी करून आज आहे ना खूपच वेळ वाया गेला, त्यासाठी मग म्हटलं आता भाजी पण शिजण्यात आली आणि माझ्या भाकरी पण. तर आता भाकरी पण माझ्या इथं 2-3 झालेल्या आहे. कांद्याची पात पण आपली छान मस्त अशी शिजूनच गेलेली आहे. तर अशा प्रकारे बघा मी इथं 3 ते 4 भाकरी करून घेतलेल्या आहेत. आता ही माझ्या हातामधली शेवटची भाकर होती, ती परातमध्ये तुम्ही बघितली ती. तर बघा भाकरी किती मस्त फुगत आहेत. आता भाकर इथं शिजून गेली, दुसरी भाकर टाकते मी इथं तव्यावर. आता ही दुसरी भाकर पण तव्यावर टाकलेली आहे. आणि अशी रस्साचीच भाजी लागते आमच्या घरात जास्त करून. आणि सुकी भाजी जर केली तर तिच्यासोबत परत दुसरी रस्सावाली भाजी बनवावी लागते. तर चला अशा प्रकारे बघा माझ्या भाकरी पण इथं टाकून झालेल्या आहे. ही पण भाकर आपली बघा मस्त फुगलेली आहे आणि दोघं बाजूने मस्त अशी शिजवून घेतलेली आहे मी. तर बघा इथं 3 भाकरी झालेल्या आहे माझ्या. आणि तुम्हाला सांगितलं ना हातावरची भाकर, तेवढी भाकर एक बाकी फक्त आता. तर 4 भाकरी मी इथं करून घेतलेल्या आहे. आणि आता बघा गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ना तेल टाकलेलं आहे. नंतर इथं शेंगदाण्याचे कूट टाकून परतवून घ्यायची आहे आपल्याला. आणि शेंगदाणे, लसूण, जिरं असं मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि असं परतवू द्यायचं आहे त्याला छान मस्तपैकी. बघा कसं तेल सुटतं आहे त्याचं पण. आणि आपल्याला ही शिजलेली कांद्याचे पात टाकून घ्यायचे इथं. आणि मी ना साईडला गरम पाणी पण करून ठेवलेलं आहे, कारण भाजीमध्ये गरम पाणी टाकलं ना भाजीची चव अजून वाढते. हे बघा हे गरम पाणी केलं होतं, हे पण टाकून दिलं मी इथं. आणि भाजी आपली बघा खूपच छान. आता मी सर्व काही मिक्स करून देते आणि भाजीला उकडू द्यायचं आहे.
पातेलीला अशी कांद्याची पात लागली होती, ते धुवून टाकलेली मी इथं. त्यानंतर आता चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि कांद्याची पातमध्ये मी कोथिंबीर तर काय टाकत नाही, टाकतात कोणी कोणी पण मी टाकतच नाही. आणि अशा प्रकारे भाजी बघा. आता भाजीला आपलं छानच उकड फुटलेला आहे. आणि साईडला बघा तुम्ही तरण कसं छान प्रकारे तरण आलेलं आहे, कडी कडीने मस्तपैकी तरण आलेलं आहे इथं. तर अशा प्रकारे मी आजचा व्हिडिओ फक्त भाजी भाकरचाच बनवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. मस्तपैकी तरण आलेलं आहे भाजीला. तेल तर मी थोडं टाकलेलं आहे, पण शेंगदाण्याची कूट असते ना त्याच्या असं तरण येतं कडी कडीने. भाजी मस्त उकडायला लागलेली. तर आता अशी कांद्याची रस्सावाली भाजीमध्ये पापडसुद्धा भाजून घेतलेले आहे. आणि इथं हे लोणचं आहे, हे बघा कैरीचं आणि ते काय म्हणतात ना त्याला, त्याचं लोणचं आहे मिक्स, गेल्या वर्षाचंच आहे. आणि इथं कैऱ्या पण कापून घेतलेल्या आहे, काकड्या पण कापून घेतलेल्या आहे बघा. तर चला सर्वजण आम्ही इकडे आलेलो आहे हॉलमध्ये जेवण करण्यासाठी. चला आता कांदा, निंबू, लोणचं काकडीसोबत सर्व करूया. आता सर्वजण बसले तिथं जेवायला पापड सोबत. तर चला या सर्वजण जेवण करायला. आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या ताईंना बाय बाय. चला तर मग झालेला आहे ताट, भेटतो पुन्हा. सर्वजण बसलोय आम्ही आता इथं जेवण करायला.